महिन्यान गो चैताचे महिन्या काय तुझं देऊळ साजते, उल्हारे डोंगरान गो उल्हारे डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान.
या वेसावे गावामध्ये आमच्या पिढीनं सुरू केलेली ती आमच्या पिढीपर्यंत आली. आता मी चौथ्या पिढीमध्ये किंवा आता ही पाचवी पिढी येणारी पुढची आहे. तर इथपर्यंत हा देवीचा गोंधळ 9 रात्रीतला, एरवी 12ही महिने आम्ही आमच्या कामामध्ये असतो, पण 9 रात्रीमध्ये वेसावे गावामध्ये कोळी बांधवाची सेवा आणि यांच्या सेवेमार्फत त्या जगदंबेची आई भवानीची एकविरेची सेवा करण्यासाठी.
बालिकेच्या रूपामध्ये कोळ्यांना सापडली आणि ती देवी प्रकट झाली आणि तेव्हापासून या गावामध्ये आनंद आणि सुख चैन राहिलेला आहे.
हिंगलाय देवी, हिंगलाय देवी, तू उभी आहे वेसावच्या गावात. तर हिंगलाई देवीच्या दर्शनाला आलो आहे Navratri मध्ये. Navratri मध्ये हिंगलाई देवीची माहिती आणि आपण दर्शन घेणार आहोत. या Navratri मध्ये आपण मुंबईमधील प्राचीन अपरिचित अशा 9 देवींची माहिती घेतली, त्याची दर्शन घेतलं. आणि तुम्ही कोणी बघितलं नसेल तर व्हिडिओ बघा, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही दिलेली आहे त्या 9 देवीची. ते व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. अंबे माते की जय कमेंट करा. तुमच्या लाईक आणि कमेंटमध्ये ऊर्जा मिळते आम्हाला. तर आता आपण जातोय हिंगलाई देवीच्या दर्शनाला. चला, हिंगलाई देवीचा विजय असो. तर आता वेसावे गावात चाललो आहे. वेसावेची ग्रामदेवता हिंगलाई देवी. सोबत आपले मित्र मोहित यांच्याकडे आलो. यांच्याकडे गोंधळ आहे आणि ते आता गोंधळाचं आपण दर्शन घेऊन नंतर मग आपण हिंगलाई देवीचं दर्शन घेणार आहोत. आता मोहितच्या घरी आलेलो आहे. तर मोहितच्या घरी आलेलो आहे. नमस्कार मोहित दादा.
अशी नजर फिरव की तो 2-3 महिन्यामध्ये उठून बसला पाहिजे, त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली पाहिजे, एवढंच मागणी. मग अंबाबाई या भक्ताच्या गोंधळाला येते कशी नाही कशी? अगं लख पडला प्रकाश देवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश देवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. जीवनाचा दीपक तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल फुटला त्या कहाणी.
तर आता तळी उचलणार आहेत.
एक मिनिट, हा चल टाक, हात लावा आणि भंडारा टाका. दाता आई माऊलीचा उदे उदे, हर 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 महादेव की जय जय जय
नवरात्रीत त्यांना महत्वाचा मान असतो असे गोंधळी आहेत आणि हे बीड जिल्ह्यातून आलेले आहेत आणि नवरात्रीत 9 दिवस जागर करतात देवीचा.
माझं नाव आहे दीपक शिंदे आणि आम्ही मराठवाड्यातील बीड जिल्हा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा असेल, तर या ठिकाणाहून आम्ही दरवर्षी म्हणण्यापेक्षा ही गोंधळी प्रथा परंपरा या वेसावे गावामध्ये आमच्या पिढीनं सुरू केलेली, ती आमच्या पिढीपर्यंत आली. आता मी चौथ्या पिढीमध्ये किंवा आता ही पाचवी पिढी येणारी पुढची आहे. तर इथपर्यंत हा देवीचा गोंधळ 9 रात्रीतला, एरवी 12ही महिने आम्ही आमच्या कामामध्ये असतो, पण 9 रात्रीमध्ये वेसावे गावामध्ये कोळी बांधवाची सेवा आणि यांच्या सेवेमार्फत त्या जगदंबेची आई भवानीची एकविरेची सेवा करण्यासाठी आम्ही आमचा मराठवाडा, बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, ते सोडून आम्ही 9 दिवस यांच्या वस्तीला इथे वरसेवा गावामध्ये. सदानंदाचा माते की
परंपरा काय रूढी आहे याच्यामध्ये नवरात्रीची?
नवरात्रीमध्ये असं आहे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि जिथं ह्या अंबाबाईचं मेन ठाण आहे रेणुका माहूरगडावर. आणि आमच्या इकडे अशी प्रथा आहे की आम्ही शहाळ्याचा तिथं घट बसवतो आणि ह्या ज्या कोळी जी समाज आहे ह्यांच्यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना करतात आणि 9 दिवस त्या मूर्तीची सेवा आणि आराधना ते मनोभावे करतात. हा फरक आहे.
हो, धन्यवाद. देवीचा आवडता प्रसाद घारी आणि तर देवीचा प्रसाद घारी आणि पुरी आलेली आहे. हिंगलाई देवीचा विजय असो.
अशी कशी नेते?
आई माऊलीचा, एकवीरा भवानी माते की आई माझी कोणाला
जय. पावली ग, आई माझी कोणाला पावली, कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
आई माझी पावली कोळी लोकांना गो रामल्याचे पोऱ्याला.
पावली कोली लोकांना गो रामल्याचे पोऱ्याला.
आई तुला कना कनाचा मानू गो, आई तुला कना कनाचा मानू.
आई तुला कना कनाचा मानू ग, आई तुला कना कनाचा मानू.
आई तुला सासऱ्याचा काय मानू गो, फुलांचा काय मानू.
आई तुला सासऱ्याचा काय मानू ग, फुलांचा काय मानू.
आई माझी वाघावर बैसली गो, आई माझी वाघावर बैसली.
आई माझी वाघावर बैसली गो, आई माझी वाघावर बैसली.
आई माझी कारल्याचे डोंगरानू गो, कारल्याचे डोंगरानू.
आई माझी कारल्याचे डोंगरानू गो, कारल्याचे डोंगरानू.
आई तू सर्व अलंकार केले गो, आई तू सर्व अलंकार केले.
आई तू सर्व अलंकार केले गो, आई तू सर्व अलंकार केले.
आई तुला शोभूनी दिसली ग, शोभूनी दिसले.
आई तुला शोभूनी दिसले गो, शोभूनी दिसले.
आई तुझं देऊळ कोणी बांधिल गो, आई तुझं देऊळ कोणी बांधिल.
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं ग, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं?
बांधिला पाचू रे पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
बांधिल पाच पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
बांधिला पाच पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
बांधिल पाच पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
आई तुझं देऊळ साजते
फुलारे डोंगरान गो, फुलारे डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे मैदान गो, चैताचे मैदान. आई तुझं देऊळ साजते फुलारे डोंगरान गो, फुलारे डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे मैदान गो, चैताचे मैदान.
पायरी एक एक
एक करताना आई नाव तुझं मोठानं, आई शुद्ध मनाची भरलं नाव तुझं डोळ्यानं, आयु पायाशी आई तुझे हे मला पदरान गो, हे मला पदरान. पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे मैदान गो, चैताचे मैदान. पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे मैदान गो, चैताचे मैदान.
एकविरा माते की देवी माते की आई भवानीचा, सदानंदाचा,
जय. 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 एक
देवाचा, बायांचा.
चांग भलं. जय जयकार.
ओके, मस्त.
नमस्कार.
भवानी भावाच्या माहेरी येते.
तर कोळीवाड्यामध्ये कोळी बांधवांचे कुलदैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराय, त्याला आम्ही खंडूदेव बोलतो. खंडूदेव आणि माणसा म्हणजे त्याची भार्या घोड्यावर बसलेल्या आपण टाकामध्ये दाखवतो. त्याच्या शेजारी असते भवानी आई असते, म्हणजे एकविरा आपण मानतो भवानी आई. ती सिंहावर आरूढ असते. काही ठिकाणी महिषासुराचं मर्दन करताना तर टाक असतो. आणि हे वैरीदेव असतात, म्हणजे आईचा बंधू. तुम्ही एकविरेला जाल आणि ती जोगेश्वरी असते, भैरदेवाची भार्या. त्या तुम्ही एकविरेला गेला तर एकविरेला देवघर आहे, म्हणजे माहेरघर आहे वाकसईला. तर वाकसईला एकवीरा आईचा बंधू म्हणून ते माहेरघर आईचं. म्हणजे एकवीरा आईच्या दर्शनाच्या आधी बऱ्याच लोकांना माहित नाही, तर सगळ्यांनी ऐकून घ्या. एकवीरा आईच्या दर्शनाच्या आधी तिच्या बंधवाचं दर्शन घेणं गरजेचं आहे. जसं वैष्णोदेवीला जाता भैरवाचं दर्शन, कुठल्याही देवीच्या शक्तिपीठाचं दर्शन भैरवाशिवाय अपूर्ण असतं. तर एकवीरा आईचा जो रक्षक आहे, जो भैरव आहे, तो वाकसई लोणावळ्याजवळ आहे. भैरीदेव म्हणतो आपण त्याला, कालभैरव.
तिथेच आहे, आधीच आहे कारल्याच्या, त्याचं दर्शन घ्यायचं असतं आणि त्याच्यानंतर एकविरा आईच्या डोंगरावर जायचं असतं. त्याशिवाय तुमचं ते दर्शन पूर्ण होत नाही. पूर्वीपासून आपली जी कोळी लोक आहेत ते वाकसाईला पहिला जायचे, बैरीदेवाचं दर्शन घ्यायचं, त्याचं मानपान करायचा, त्याची परवानगी घ्यायची आणि मग आईच्या डोंगरावर चालायचं. असं तो रिवाज आहे. बरीच लोकांना माहित आहे, लोक नुसते जातात एकविरेला जाऊन येतात, पण तुमचं मग ते अर्धवट राहतं ना, कारण बंधवाला हाक मारल्याशिवाय तो तुम्हाला आईची वाट दाखवणारच नाही. तर हे असं आहे. मग आपल्या पाटामध्ये देवांचं स्थापना असते आणि भंडाराचा करंडा तुम्हाला माहित आहे, खंडोबाचा भंडारा तो कोळी लोक कुठेही बाहेर जाताना धंद्याला म्हणजे मावरं मारायला जाताना मावरं पकडायला भंडार लावल्याशिवाय बाहेर पडत नाही. आणि तिकडे आपल्या बायांचा साज असतो, बाया असतात आपल्या साती बाया, मोठ्या बाया तुम्ही ऐकल्या असेल, त्या जलांच्या बहिणी असतात या कोळी लोकांमध्ये, ते त्यांची पाळणे असतात. घरोघरी तुम्हाला कोळ्यांच्या टाक नाही तर हे बायांच्या टामोटी पाळणे तुम्हाला दिसतात. तर असं एकंदरीत आपल्याकडे आपल्या जमातीमध्ये हे सगळे असे दैवत पूजले जातात.
धन्यवाद, हा मोहित, सुंदर माहिती दिलीस तू. चला, तर आता आपण पाहिलं ना रामले परिवाराचं या देवीसमोर जे देवीने भरभरून दिलेलं आहे आणि इथे ह्या वर्सोवा गावात हिंगलाई देवीने यांना भरभरून दिलेलं आहे. तर मोहितच्या घरी आलो, देवीचा गोंधळ पाहिलात आणि देवीचा जागर पाहिलात तुम्ही. आता मोहितच्या घरातून आपण वर्सोवामधील ग्रामदेवता आई हिंगलाई देवीचं दर्शन जातोय. त्या आई हिंगलाई देवीने ह्या वर्सोवाच्या ग्रामस्थांना, वर्सोवातल्या परिवारांना भरभरून दिलं आहे. त्या हिंगलाई देवीच्या आपण आता दर्शनाला चाललो आहे. बघितलं ना, असं सर्वांच्या घरात असताना देवीचा घट बसलेला असतो आणि असा देवीचा जागर होत असतो. 9 दिवस देवीचा जागर होत असतो. तर आज आपल्याला दर्शन लाभलेलं आहे आणि आता वर्सोवाच्या हिंगलाई देवीच्या दर्शनाला चाललो आहे. चला, तर हे मोहितच्या घरातील घट आणि ते घटाच्या घटाचे जे स्वरूप आहे त्याला कोल्हापूरच्या अंबाबाईचं स्वरूप त्यांनी दिलेलं आहे का घटाला. आणि आता मोहितच्या इथून आता आपण जाणार आहोत हिंगलाई देवीच्या दर्शनाला. मोहित, मग चला चला जाऊया. तर आता आपण आलोय बघ वर्सोवा गावात ठिकठिकाणी असं
आपला भगत आहे, आपले भगत असतात तिथे खंडोबाचा हे असतो बघा, कासाव असतो आणि हा पार असतो, हे भक्ताचं घर असतं.
हा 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 हा, हे भक्ताचं घर आहे. वर्सोवामध्ये भगत त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घरीही हे बघा नवरात्रीचे घट स्थापन झालेले आहेत. तुम्हाला वर्सोवा गावात सर्व कुटुंबाकडे तुम्हाला हा नवरात्रीचा घट स्थापन आणि जागर पाहायला मिळेल. झेमणे भगत परिवाराचे छोटे गोंधळी करतायत वाजून.
चला, कोंबड्यावर बसलेली आई एकवीरेच्या स्वरूपातली देवी आणि बघा खंडोबाचा बघा. हा, बघा. तर समोर हिंगलाई देवीचं मंदिर आहे. तर हिंगलाई देवीच्या दर्शनाला आता आपण आलो आहे.
वेसावा कोळीवाड्यातील ग्रामदेवता आई हिंगळा देवी ही जगप्रसिद्ध Hinglaj Mata Shaktipeeth Pakistan ची प्रतिरूप आहे.
हिंगलाई देवीचं मंदिर.
मी राजहंस टपके, वेसावा कोळी जमात ट्रस्ट या विश्वस्त संस्थेचा विश्वस्त आहे. माझ्यासोबत देखील विश्वस्त आहेत आपले सौदी आणि हे देखील आपले जाणकार समाजाचे कार्यकर्ते आहेत. आपण हिंगळादेवी मंदिरामध्ये उभे आहोत. आज नवरात्र उत्सव आहे. वेसावा कोळी जमात ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या मार्फत या मंदिराचं विश्वस्त व्यवस्था सगळी सांभाळली जाते. दिवाबत्ती आणि सगळ्या सुखसुविधा या ठिकाणी भाविकांना पुरविण्याचं काम ही ट्रस्ट केली जाते. 100 वर्षाहून अधिक वर्ष या ट्रस्ट स्थापनेला झालेले आहेत आणि या वेसाव्या गावामध्ये जेवढी मंदिरं आहेत त्या मंदिरांचं व्यवस्थापन ही समिती करते. गावाचं ग्रामदैवत म्हणून श्री हिंगलादेवी माता आमच्यासाठी पूजनीय आहे आणि या मातेची ख्याती दिवसेंदिवस वाढत आहे. या मातेची प्रचिती नवसाला पावण्याची त्यांची श्रद्धा ही अख्ख्या महाराष्ट्रभर पसरलेली आहे आणि म्हणूनच आज तुम्ही पाहिलं असेल की या नवरात्र उत्सवामध्ये आज प्रचंड भाविकांची गर्दी या ठिकाणी जमलेली आहे दर्शनासाठी. ह्या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. बऱ्याच वेळा ह्याचा जीर्णोद्धार देखील झालेला आहे आणि अजून या मंदिराबरोबर मंदिराचा जो सभागृह आहे त्याचाही जीर्णोद्धार हाती घेतलेला आहे. बांधवांनो, ही जी देवी आहे ही समुद्रकिनारी एक बालिकेच्या रूपामध्ये कोळ्यांना सापडली आणि ती देवी प्रकट झाली आणि तेव्हापासून या गावामध्ये आनंद आणि सुख चैन राहिलेला आहे. ही श्रद्धा आजही आहे आणि म्हणूनच भक्ती भावानं या ठिकाणी देवीचा गोंधळ उत्सव दर 2 वर्षांनी केला जातो. तो देखील मोठा विशेष संप्रदाय ज्याप्रमाणे असतो, आदिवासींची परंपरा सांभाळणारा असतो, अशी ही परंपरा दर 2 वर्षांनी या ठिकाणी गोंधळ उत्सवाच्या निमित्तानं साजरी केली जाते देवीचं.
ज्याप्रमाणे साक्षात देवीला जिवंत रूप दिलं जातं, कारण हा कोळी समाज म्हटल्यावर मातृसत्ताक समाज आहे आणि मातृसत्ताक म्हटल्यावर मातेचं, आई बहिणींची पूजा करणं हे आमचं कर्तव्य मानलं जातं आणि म्हणूनच या देवी देवतांची, देवींची पूजा खास करून या नवरात्र उत्सवामध्ये होत आहे. किंबहुना संपूर्ण कोळी समाजच मातृसत्ताक असल्या कारणानं देवींची पूजा केली जाते. हीच हिंगळा देवी माता आज सगळ्यांचा जागर या ठिकाणी होतो. 9 दिवस या ठिकाणी चांगला कार्यक्रम सुरू असतो. सकाळपासनं भाविकांची गर्दी असते आणि ट्रस्टच्या माध्यमातून चहा पाण्याची व्यवस्था या ठिकाणी सांभाळली जाते.
खूप सुंदर अशी माहिती दिली. आम्ही लहानपणापासून एक गाणं ऐकतो हिंगळा देवीचा, पण तेवढी माहिती नव्हती. आता थोड्याच वेळात तुम्ही भरपूर अशी माहिती दिली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
हिंगळा देवी माते की जय.
हाय, जय जवानला भेटू. हाय.
अरे अगस्त्य मस्त स्माईल करते आहे, देवीच्या दर्शनाला आलाय अगस्त्य.
हाय कर हाय.
हाय.
जय श्रीराम कर, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय महाराष्ट्र कर.
जय महाराष्ट्र.
ओम हिंगुले परमा हिंगुले अमृत रूपिणी तनु शक्ती मनः शिवे ओम श्री हिंगुलाय नमः.
आई हिंगलाई देवी, जे महाराष्ट्रावरती संकट आलंय, जे पूरग्रस्त भागात आहे, सर्वांवरती तुझा कृपा आशीर्वाद राहून दे, त्या सर्वांना मदत लागून दे, सर्वांना सुखी ठेव. जे संकट आलंय महाराष्ट्रावरती पूरग्रस्त, ते दूर कर. तर आईच्या भेटीला भिवंडी कल्याणपासून लांबून येतात. तर आपण कुठून आले?
भिवंडीवरून.
भिवंडीवरून आलेले आहेत. आईच्या भेटीला, हिंगलाई देवीच्या दर्शनाला आले आहेत.
दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी येतात तुम्ही.
हो, लय बरं वाटतंय आईचं दर्शन घेऊन, एकदम मजेत.
हे सगळे भिवंडीवरून आलेले तुम्ही.
हो, या आमची सगळी फॅमिली.
कल्याणवरून आले तुम्ही. बघा, आईच्या भेटीला दूरवरून येणारे भाविक आहेत. तुम्ही कुठून आलाय? हा, शहाडवरून आले आहेत. हा, शहाडवरून आले आहेत ते. तुम्ही कुठून आला आजी?
अट्टाळी अट्टाळी.
आटाळी.
अट्टाळी.
आटाळी कुठे आलं?
चारच्या पुढे.
हा, आंबिवली. आंबिवली. हा, मग शहाडच्या इकडनं, शहाडच्या इकडनं. हा, आई गाणं बोलणार का एक? हा,
दारी तुळस, दारी लाविली हिरवी तुळस, दारी लाविली हिरवी तुळस.
बोला बोला.
हा, दारी लाविली तू नाही हिरवी तुळस, हिरवीगार तुळस हिरवीगार. ये ग तुळशी माझे घरी, ये ग तुळशी माझे घरी, देईन तुला अंगणी जागा, देईन तुला अंगणी जागा, बांधीन तुला वृंदावनू, बांधीन तुला वृंदावनू, वृंदावनी तुला पाणी घालीन, वृंदावनी तुला पाणी घालीन. हळद कुंकू वाहून तांदूळ वाईन, हळद कुंकू वाहून तुळशीला वाहू तांब्यावर पाणी, तुळशीला वाहू तांब्यावर पाणी, तुळशीला लावून चिमटभर कुंकू, तुळशीला लावू चिमटभर कुंकू, तुळशीला लावू चिमटभर हळदी, तुळशीला लावू चिमटभर हळदी, तुळशीला लावू बुक्का, तुळशीला लावू बुक्का, तुळशीला लावू अष्टगंध, तुळशीला लावू अष्टगंध, तुळशीला घालू प्रदक्षिणा, तुळशीला घालू प्रदक्षिणा.
आई हिंगलाई देवीचा. आहे लांबून आले हिंगलाई देवीला दर्शनाला. म्हणजे शहाडच्या गाव, शहाडमधून आलेले आहेत सगळे. भिवंडी इथून, हे उल्हासनगर, असे लांबून लांबून हे भिवंडीवरून आलेले आहेत आईच्या दर्शनाला.
सगळे पहिली टाइम आला, फर्स्ट टाइम आलाय.
ते दरवर्षी येतात. तुम्ही मग आता कसे जाणार? ट्रेन, शेवटची ट्रेन पकडून जाणार? शेवटची ट्रेन पकडून जाणार आहेत. बघा, जो उत्साह असतो आईच्या भेटायला, त्याचा उत्साहाने आईनं भेटायला आलेले आहेत. आई आपल्याला भरभरून देते. त्यात Navratri ला तिचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. चला, भाविक आले. तुम्ही कुठून आला दादा? दिवा कोळीवाड्यातून देवीच्या दर्शनाला आला. दरवर्षी येतात दर्शनाला. तुझं नाव काय? तुम्ही देवीच्या दर्शनाला आलाय दरवर्षी. आई हिंगलाई देवीचा.
या वेसाव्या गावात आई हिंगलाई देवीचं दर्शन बघितलं, त्याचा इतिहास जाणला. आई हिंगलाई देवीने या वेसाव्या गावाला भरभरून दिलंय, तसंही आपल्यालाही भरभरून देईल. आई हिंगलाई देवीच्या इथे प्रार्थना करा आणि कमेंट नक्की करा. आई हिंगलाई देवीचा विजय असो, आई हिंगलाई देवीचा उदो उदो. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आई हिंगलाई देवीचा उदो उदो.